ते चाललेलं आहे, त्याच्या बाबतीत दुसरं काही विषय नाही.
कसं इलेक्शनचं वातावरण इथं?
इलेक्शनचं वातावरण आता कसं आहे माहिती का, सर्वच उमेदवार हे आपलेच आहेत, पण आता कसं आहे माहिती का, आता जनता ही जी निवडणार की तो योग्य उमेदवार का ज्यांना जे वाटतं का त्यांच्या मनाला बा तो व्यक्ती व्यवस्थित आहे, तो व्यक्ती हे करणार आहे, आपल्याला मदत करणार आहे किंवा आपली कामं करणार आहे, ही असा व्यक्ती जनता निवडणार आहे.
हातात हातात हातात.
आणि सध्याचं वातावरण जर बघितलं तर सगळेच उमेदवार हे असे व्यक्ती आता सध्या कसे माहिती का, सध्या सर्वच उमेदवार हे टफ पोझिशनला चाललेले आहेत प्रत्येक जण.
असा व्यक्ती कोण आहे?
पण आमच्या दृष्टीने कसं आहे, संतोष दादा हे व्यक्तिमत्व एक चांगल्या प्रकारे आणि काम करणारं एक धडाडीचं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे सध्याची वातावरण आमचं आणि आमची जी साथ आहे ही दादांनाच आहे.
मित्रा, काय सांगशील?
संतोष दादांबद्दल सांगायचं म्हटलं तर बाजार समिती दादांचं काम अख्ख्या तालुक्याने बघितलं. त्यानंतर आता जे इकडे त्यांना दिसू दे बाबा होते इकडे इकडे आत्ता जे आपण म्हणतो संतोष दादांनी कोणतंही राजकीय पद नसताना शरददादांच्या मार्फत या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटात आता जे कामांची भूमिपूजन केली ते सगळ्यांनी बघितलीत. दादांनी पद नसताना गावागावामध्ये गावाला निधी टाकलीत मोठे मोठे, याच बघण्यासारखे आहेत ना प्रत्येक ठिकाणीच.
काय काम केलं अशी?
आज संतोष दादांनी प्रत्येक ठिकाणी जे विकास कामं हवेत ते विकास कामं दिलीत ना गावागावात, प्रत्येक गावात बॅनर होते किंवा आपल्या गावात आमच्या स्वतःच्या गावात 65 लाख रुपयाचा निधी आहे. 65 लाख रुपये विकास कामं, रस्त्यांची कामं झाले, त्यानंतर ओपन जिम झालं.
कशासाठी, म्हणजे कसलं काम होतं?
या आधीचे उमेदवार जे होते त्यांनी काही कामं नाही केली का?
नाही नाही, कामं केलीत. काम प्रत्येकानेच काम, जो पदावर बसणार तो कामासाठीच बसणार ना, विकास कामं करायची आपल्या गटाची भाऊ त्यासाठीच बसणार ना.
मग ह्यावेळेस काय ठरलं मग?
ह्यावेळी संतोष दादा.
का बरं असं का?
तेच सांगितलं ना, काम दादांचं काम बोलते. बाजार समिती शेतकऱ्यांसाठी दादांनी केलेले कष्ट, त्यानंतर आता जे महिला सक्षमीकरणासाठी आपण बचत गटांसाठी प्रिंटर झाले, अस्मिता भवनचे जे ठिकाणी ज्या मागण्या येतात का बा आम्हाला अस्मिता भवन पाहिजे, त्यांना अस्मिता भवनचे सुद्धा दादांनी हे दिलेले आहेत. त्यानंतर आता तुम्ही ज्या वेळेस आरक्षण सुद्धा वाटप झाली नव्हती किंवा जिल्हा परिषद लढायची हे सुद्धा दादांचं नक्की झालं नव्हतं, त्यावेळेस अख्ख्या गटाने बघितले, गट सुद्धा फुटला नव्हता.
हां,
त्यावेळेस संतोष दादांनी आपल्या वैयक्तिक खिशातून 40 लाख रुपयाचे सगळ्या शालेय मुलांसाठी बॅग वाटप केलेली आहे. त्यामुळे संतोष दादा निश्चित.
म्हणजे गट फुटाच्या अगोदर देखील त्यांनी मदत केलेली आहे.
हो, हा, मग त्यांचे म्हणजे असं लोभ याची अपेक्षा नाही किंवा मी सत्तेसाठीच कामं करील अशी काही अपेक्षा नाही, कारण त्यावेळेस गटही फुटला नव्हता आणि आरक्षणही आलं नव्हतं, हे सगळ्यांनीच बघितलं.
हम्म. हम्म.
त्यामुळे संतोष दादा हे कामाचा माणूस आहे. आज जे बघताय त्यामध्ये दादांचं काम हे आम्हाला नक्कीच पटतंय, त्यामुळे आम्ही दादांसोबत.
हम्म. त्यांना बोलायचं.
कसं आहे माहिती का, आत्ताच्या पोझिशनला आहे का जे प्रत्येक उमेदवार उभे आहेत सर्व एक टफ पोझिशनचे असून पण आता हे उमेदवार आहे का यांच्या मागे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे एक रात यांच्या मागे जी सत्ता, आता जी सत्ता कोणची आहे, त्यांच्या मागं आमदार आहेत, किंवा वरती महाविकास आघाडी किंवा प्रत्येक जण. पण आज दादांच्या मागे कसं आहे, दादांच्या मागं म्हणजे आमदार एक पाठीशी उभेच आहेत ना खंबीर. आणि दादांचं गणित कसं आहे माहिती आहे का, दादांचं असं आहे का मी निवडून आल्यानंतर करीन असं करीन, हे काहीच नाही. दादांचं जे आहे ते आत्ता फक्त तुम्ही एखाद्या प्रत्येकाने मागणी केली, काही तो त्यांचा प्रश्न असन, रस्त्यांचा असो पाण्याचा असन, सर्व प्रकारे दादांनी फक्त शब्द टाकला तर दादांचा लगेच लगेच रात्रीत निर्णय येतो.
नाही,
आत्ताच एक 5 मिनिटापूर्वीच तुम्हाला गणित सांगतो. 5 मिनिटापूर्वी एक दामिनखिलमध्ये दिवसा बिबट्या आढळले दामिनखिलमध्ये. त्या टायमिंगला दादांनी काय केलं, फक्त ते दादांच्या कानावर घातल्यानंतर दादांनी लगेच वन विभागाला फोन केला. वन विभागाला फोन केल्यानंतर वन विभाग तत्पर तिथं हजर आहे. हजर त्यांनी ड्रोनद्वारे त्याची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आत्ताच्या क्षणी 2 बिबटे आत्ता आढळलेत. लगेच त्याच्यावर पुढचा निर्णय असा झालाय काय ना, लगेच 4 पिंजरे त्या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. म्हणजे असं लगेच फोन केला का दादा तत्पर त्या ठिकाणी हजर आहेत. याच्यामुळे कसं आहे का दादांच्या मागे जी जनता चालली ही त्याच्यासाठीच चालू आहे. का जनतेला काय लागतं, जनतेला फक्त विकास कामं लागतं, जनतेला बाकी काहीच गरज नाही. जेवढे विकास कामं भेटतील तेवढी जनता पुढे चालणार आहे ना. आणि आल्यानंतर करू, आल्यावर हे नाही ना, हे बाकीचं कसं आहे, आल्यानंतर कोणी करतं कोण करत नाही. पण दादांचं असं आहे का लगेच आहे.
2 मिनिट, 2 मिनिटं. आणि मग बोलताना मग अशी मुद्दा राहिला का तुम्ही म्हंटले नाही का दादांनी काय कामं केली. ठीक आहे, विकास कामं जो पदावर बसणार तो निश्चित करणार आहे, 100% करणार आहे, कारण त्यांचे ते कर्तव्य आहे. पण दादांनी आजच्या घडीला आता सावरगावमध्ये एक पेशंट आहे, नंतर मनसुख माळ्यात एक पेशंट आहे, या 2 पेशंटला वैद्यकीय मदत ही दादांनी केलेली आहे. त्यानंतर त्यांच्या ऑपरेशनसाठी त्यांच्यासोबत जे राहणार म्हणजे जाणार आहेत त्यांचं राहायचं नियोजन हे दादांचं तिथं ते आनंद काय ते आपण धर्मशाळा आहे आळंदीमध्ये, तिथं त्यांची सोय सुद्धा केलेली आहे. आणि त्यासाठी मोफत ऑपरेशन असेल, त्यानंतर त्या मनसुख माळ्यांना काही आर्थिक मदत असेल हे केलेली. म्हणजे दादा फक्त विकास कामच करतील म्हणून नाही, युवकांसाठी जे झाले, त्यानंतर महिलांसाठी झालं, वैद्यकीय विभाग ज्यांना खरंच गरज आहे.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून.
निवडणुका डोळ्यासमोर कसं मानता, निवडणुका कसं, निवडणुकाला आपण काय करू, आश्वासनं देऊ ना, मी हे करील मी ते करील, खिशात हात घालून तर कामं नाही टाकणार प्रत्येक ठिकाणी. आजच्या घडीला आम्ही त्या दिवशी आमच्या गावामध्ये दत्त जयंतीची मिटिंग झाली, त्यावेळेस दादांना एक फोन केला, फक्त दादा मंदिरात जीर्णोद्धार करायचा आहे, 10 वर्ष मंदिराचं कलर काम बाकी आहे, आपल्याला कलर काम करायचं. दादांनी हे सुद्धा विचारलं नाही का तुमचं मतदान होणार आहे, सगळ्यांचं होणार आहे का नाही होणार. दादा म्हणले तुम्ही शब्द देऊन टाका, आपण दिले. आता 4 लाख रुपये वैयक्तिक खर्चातून घालून आज मंदिराचं कलर काम चालू आहे. मग आपण म्हणू का ठीक आहे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, पण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून स्वनिधी तर नाही टाकणार प्रत्येक ठिकाणी माणूस. आज एवढे 28 गाव, 28 गावामध्ये स्वनिधी टाकायचा म्हणजे जोक आहे का? त्यामुळे संतोष दादा हे निश्चित आहे.
ठीक.